नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहतात Sahyadri Darpan. विषय पुन्हा खोपोली नगरपालिकेच्या बाबतीत आपण बोलतोय. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षाच्या बाबतीत बोलतोय. शिवसेनेचे उमेदवार कुलदीपक शेंडे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत डॉक्टर सुनील पाटील. कुलदीपक शेंडे आणि सुनील पाटील अशी ही टक्कर, हाय व्होल्टेज लढाई सुरू झालेली आहे. निकाल काय असेल ते 2 तारखेला किंवा 3 तारखेला तो निकाल स्पष्ट होईल, 3 तारखेला. परंतु आजचा आपला मुद्दा हा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे काल खोपोलीत आले होते, कर्जतमध्ये होते, खोपोलीमध्ये होते. आंबेडकर स्मारकाजवळ जाहीर सभा झाली. सुनील पाटील यांच्यासाठी तटकरे साहेब मैदानात उतरलेत. तटकरे साहेब 4 दिवसापूर्वी हेलिकॉप्टरने खोपोलीत उतरले होते. त्यांना कर्जतला जायचं होतं, परंतु त्यांनी हेलिकॉप्टर खोपोलीला उतरवलं. खोपोलीला कार्यकर्त्यांना डोस, टॉनिक, चार्ज जे करायचं होतं, अत्यंत हाय व्होल्टेज इन कॅमेरा बंद खोलीत त्यांनी जी बैठक घेतली आणि आपल्या तालुक्यातल्या शहरातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी डोस भर एक सल्ला दिला होता, मार्गदर्शन केलं होतं, डोस भरलं होतं. अत्यंत जोरदार कणखर भाषेत त्यांनी सुनावलं होतं की मी कुठलीही गद्दारी खपवून घेणार नाही. जे म्हसळ्यामध्ये घडलं ते इथं मला घडवायचं नाहीये. मी माझं बारकाईने तुमच्यावर लक्ष आहे, मला बारीक बारीक प्रभाग वाईज रिपोर्ट माझ्याकडे आहेत, त्याच्यामुळे मी अत्यंत सजग आहे, सतर्क आहे आणि खोपोलीसारख्या ठिकाणी मला विजय प्राप्त करायचा आहे. त्यासाठीच मी सुनील पाटील हा चेहरा दिलेला आहे. त्यानंतर काल तटकरे साहेब, अजितदादा काल खोपोलीत होते. अजितदादा यांच्यावर आपण व्हिडिओ केलेला आहे, परंतु तटकरे साहेब यांनी कर्जतमध्ये ज्या प्रखरतेने भाषण केलंय त्याच प्रखरतेने तटकरे साहेब यांनी काल खोपोलीमध्ये सुनील पाटील यांच्यासाठी जोरदार बॅटिंग केली आहे. कर्जतमध्ये नगराध्यक्ष पदाच्या समोर कमळ आणि घड्याळ अशी लढाई होत असताना लाडांना फार मोठं टार्गेट तटकरेंनी केलं नाही, परंतु आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना प्रचंड टार्गेट केलं. त्याच धर्तीवर ते खोपोलीमध्ये नंतर जी सभा झाली सायंकाळी 8:30 नंतर, त्या सभेला देखील तटकरे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा जोरदार समाचार घेतला आहे. अत्यंत अत्यंत जी काय भाषा असते, म्हणजे भाषेचा स्तर असतो, म्हणजे इथं इथं गुडघ्यात गुडघ्यापर्यंत अक्कल काढापर्यंत तटकरेंनी भाषा वापरलेली आहे. याचा अर्थ थोरवेंवर तटकरेंचा कुठल्या भाषेच्या बाबतीत किंवा किती संताप, राग अनावर होतो जेव्हा थोरवेंचं नाव निघतं की आमदार महेंद्र शेठ थोरवे यांची एखादी स्टेटमेंट बाहेर पडते, त्यानंतर तटकरे कुटुंब किती जखमी होतं आणि त्यानंतर तटकरे कुटुंब कशा प्रकारे थोरवेंवर अटॅक करतं हे पुन्हा एकदा काल पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे सुनील पाटलांसाठी प्रचारासाठी आले होते आणि कोणत्याही परिस्थितीत आपला खोपोलीमध्ये सुनील पाटील यांचा विजय श्री खेचून आणायचे आहे, त्यासाठी त्यांनी प्रचंड असा डाव आखलेला आहे, प्रचंड अशा काही रणनीती आखलेल्या आहेत, प्रचंड कार्यकर्ते फौज त्यांनी कामाला लावलेली आहे. सावळा गोंधळ जरूर आहे, परंतु तटकरे हे जादूगर आहेत. तसेच जादूगार महेंद्र शेठ थोरवे जरी असले तर तटकरेंचा प्रदीर्घ राजकीय अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. आणि तटकरे हे राजकारणाला जादूगार त्यांना का म्हटलं जातं, ते कोणावर हात टाकतात, हा त्याचा खांद्यावर ज्याचा हात टाकलं की तटकरे आपलंसं करण्यात माहीर आहेत. आणि तटकरे यांचा एकूणच जी राजकारणाची पद्धत आहे ती प्रचंड, ते यशस्वी होण्याच्या मार्गावर कायम असतात. त्यांना काय करायला पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, किंवा काय बोलल्याने कोणापर्यंत काय पोचतं किंवा काय न बोलल्याने कोणापर्यंत काय पोचतं, कोणाला फोन लावला पाहिजे, कोणालाकडे माणूस पाठवला पाहिजे, कोणाकडे कुठला विटॅमिन दिला पाहिजे किंवा कोणासाठी काय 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 ते करतील याचा काय नेम नाही. कोणाला असं देखील म्हटलं जातं ग्रामीण भाषेत, तटकरे कोणाला कुठल्या बाजारात विकून येतील हे त्यालाही पत्ता लागणार नाही. माझं सांगणं हेच आहे की तटकरे साहेब हे रायगडच्या राजकारणातल्या एक अभ्यासू म्हणण्यापेक्षा अभ्यासू तर आहेतच, परंतु अत्यंत चलाक, चाणाक्य आणि एक बलाढ्य असं नेतृत्व तटकरे साहेब यांच्याकडे पाहिलं जातं. तटकरे साहेब हे आता खोपोली आणि कर्जतमध्ये उतरले आहेत या मैदानात, त्याच्यामुळे त्यांना माथेरान, कर्जत, खोपोली इथे इथं जिंकून त्यांना यशस्वी व्हायचं आहे. विधानसभेला ते सुधाकर शेठ घारे यांना तिकीट देऊ न शकल्यामुळे त्यांना ती त्यांच्या मनामध्ये जी खंत आहे ती खंत, ती उणीव ती भरून काढण्यासाठी सुनील पाटील यांच्या रूपाने तो वचपा, तो बदला ते घेण्याच्या मूडमध्ये आहेत. त्याच्यामुळे त्यांनी बारीक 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 सगळ्याच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जोरदार कामाला लावलं आहे. तुम्हाला हवं ते मिळलं जाईल, हवं ते दिलं जाईल, हवं ती पदं मी तुम्हाला देईल, हवं त्या गोष्टी तुम्हाला मी तुम्हाला मदत करेल, सगळं बळ देईल, परंतु मला सुनील पाटील यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची गद्दारी, जोखीम पत्करायची नाहीये, याचा सुतोवाच कालच्या भाषणामध्ये तटकरे साहेबांनी केलेला आहे. विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावर प्रचंड अशी मोठी त्यांनी टीका केलेली आहे, ज्या टीकेला ते उत्तर देखील देतील थोरवे. परंतु ही टीका करत असताना खोपोलीकरांना त्यांनी दाखवून दिलेलं आहे की तुम्ही घाबरू नका, जी तथाकथित जी दादागिरी म्हटली जाते, दहशत म्हटली जाते, ती आहे की नाही हा संशयाचा विषय आहे. परंतु एक नरेटिव्ह किंवा एक अशा अनेक मुद्दे घेऊन कशा प्रकारे अपयश थोरवेने आलेलं आहे, विकासाच्या गप्पा ते करतात, ह्या सगळ्या गोष्टींचा अक्षरशः भर सभेत त्यांनी बाजार मांडून तटकरेंनी थोरवेंना घायाळ करण्याचं काम केलं आहे. याला उत्तर, जोरदार उत्तर थोरवे नक्कीच देतील. ते देतील तेव्हा ते दाखवू आपण, तो वेगळा विषय. परंतु तटकरे यांची रणनीती, तटकरे यांनी जो डाव आखलेला आहे, सुनील पाटील यांना तिकीट दिल्यानंतर कशा प्रकारे मंगेश दळवी असतील, मसुकर असतील, काँग्रेस पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, ह्या सगळ्यांची सांगड घालून, या सगळ्यांची एकत्रीकरण करून सुनील पाटील यांचा विजय कसा होईल. खोपोली शहर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक बालेकिल्ला आहे, त्याबाधित राहण्यासाठी तटकरेंनी मोठा डाव आखलेला आहे आणि त्या डावामध्ये ते यशस्वी होतील की नाही हा निकालानंतर कळेल. परंतु इथं त्यांनी आता भक्कम पाय रोवले गेले आहेत, कारण सुरेश लाड आज भाजपमध्ये आहेत, एकेकाळचा त्यांचा तो जवळचा चेहरा होता, परंतु सुधाकर शेठ घारे यांना तटकरेंनी जे बळ दिलंय त्या बळाचं फलित जे म्हणतो ते सुधाकर शेठ घारे यांच्याकडून देखील पाहायला मिळतं सकारात्मकदृष्ट्या. आणि तटकरेंचा तंतोतंत आदेश, तटकरेंची तंतोतंत कार्यशैली, जो काही मार्गदर्शन आहे त्या दृष्टीने सुधाकर शेठ घारे खोपोली असेल, खालापूर असेल, कर्जत ह्या मतदारसंघात काम करताना बघायला मिळतात. त्याच्यामुळे सुनील पाटील यांच्यासाठी ही जमेची बाजू म्हणावं लागेल की तटकरे मैदानात उतरलेत, तटकरेंनी आपली व्यूहरचना कामाला लावलेली आहे, तटकरेंनी आपल्यासाठी बऱ्याचशा गोष्टी केल्यात, करतील आणि त्यांच्या सुरू आहेत. अशा काही लोकांना साहेबांचे फोन गेलेले आहेत, अशा काही लोकांना साहेबांनी सुनील पाटील यांच्यासाठी कामाला लावलं आहे की आपण विचार देखील करू शकत नाही. अशा सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी सुनील पाटलांसाठी आहेत. सुनील पाटील हे यांना माहिती देखील नसतील की तटकरे साहेब किती किती जादूगर आहेत, ते काय करू शकतात. तटकरे साहेब यांचा अंदाज, यांची खोली ही कोणाला सापडणार नाही. रायगडच्या राजकारणातला एकमेव असा तो चेहरा आहे, तो आजही बलाढ्य आहे, आजही दिग्गज आहे, तितका ताकदवान बनलाय, अनेकांना पुरून उरणारा हा चेहरा आहे. त्यांच्यावर किती टीका करा, पण तटकरे यांच्या वाट्याला जो जातो त्याचं काय होतं याचं अनेकांनी बघितलेलं आहे. परंतु तो देखील मुद्दा वेगळा असला तरी सुनील पाटील यांच्यासाठी तटकरेंनी आपली सगळ्याच आपलं कसं पणाला लावलेलं आहे, आपली रणनीती, आपले डाव आखलेले आहेत. हे डाव यशस्वी होतात का याकडे आपलं लक्ष आहे. सुनील पाटील यांच्यासाठी ही अत्यंत सकारात्मक बातमी म्हणावी लागेल, कारण तटकरे साहेबांचा आशीर्वाद आहे. तटकरे साहेब ज्यावेळी बोलतात, इतका मोठा नेता आहे, आज दिल्लीमध्ये बसतात, ते मुंबईत बसतात, प्रदेश अध्यक्ष आहेत, राज्य एका पक्षाचे प्रदेश अध्यक्ष ज्यावेळी एखाद्या उमेदवाराच्या प्रचारासाठी येतात आणि तटकरे ह्या मातीतले आहेत, ह्या रायगडच्या मातीतले आहेत, त्यांना इथले बारकावे माहिती आहेत, कारण त्यांनी पालकमंत्री पद भोगलेलं आहे, उपभोगलेलं आहे. त्याच्यामुळे सुनील पाटील असतील, शहरातले जुने जाणते सगळी माणसं त्यांना तोंड पाठ आहेत. त्याच्यामुळे कालच्या सभेनंतर त्यांनी, मी मागाशी बरंच मसूरकर, मंगेश दळवी किंवा सगळ्यांचीच ह्या शेतकरी कामगार पक्ष, ठाकरे गट, काँग्रेस ह्या सगळ्यांची त्यांनी सांगड घातली आहे. ही सांगड जर यशस्वी ठरली तर सुनील पाटील यांच्यासाठी नक्कीच जो रिझल्ट असेल तो आनंदाचा असेल किंवा त्यांच्यासाठी त्या मार्जिन मिळण्याची संधी निर्माण झाली असं देखील शक्यता वर्तवली जाते. तटकरेंचे डावपेच कामाला येतात का, यशस्वी ठरतात की अयशस्वी ठरतात हेच बघावं लागेल. तूर्तास सुनील पाटील यांच्यासाठी ही रणनीती, हे डावपेच सकारात्मक दृष्टीने पाहूया, एवढं मात्र खरं आहे.